जळगावमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. ह्या 13 वर्षीय मुलगा शेतातून चारा घेऊन येत असताना शेताच्या बांधावरून अचानक बैलांच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना जळगाव तालुक्यातील वाकडी गावाजवळ घडली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की गौरव आनंदा पाटील वय 13 राहणार वाकडी असं या घटनेत मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. गौरव पाटील हा सोमवारी दुपारी जनावरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात बैलगाडीने गेला होता. शेतात चारा बैलगाडीत भरल्यानंतर तो शेतातून चारा घेऊन घरी येण्यासाठी घरी निघाला होता. दुपारी 2:30 वाजताची वेळ होती. बैलगाडीने शेतातून घरी जात असताना अचानक बांधावर बैलगाडी उलटी झाली. यात बैलगाडीच्या कटड्याखाली गौरव दबला गेला. त्यातच बैलांनी झटका दिल्याने लाकडी दुस्तर तुटली. यामुळे लोखंडी कटड्याला लावलेला लोखंडी विळा गौरवच्या कपाळात घुसला. ही घटना इतकी भयानक होती की ह्यात गौरव पाटील ह्याचा जागीच मृत्यू झाला. शेताजवळ असलेले काही शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. मुलाच्या कुटुंबियांनी रुग्णालयात मोठा आक्रोश केला. 13 वर्षीय गौरवच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.